जळगाव जिल्ह्यातील पाचोऱ्या नजीक अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेननी त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आमचे मंत्री गिरीश महाजन जे अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत जे काही काही लोक मृत आहेत जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था हे करण्यात आलेली आहे माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशनकरता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करत आहेत मी स्वतः त्याची माहिती घेतलेली आहे जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांशी बोललोय आणि झालेली घटना जेळगावातली अतिशय दुर्दैवी आहे दुःखद आहे वेदनादायी आहे अकरा लोकांचा मृत्यू झाला आहे चार लोक जखमी आहेत आणि आग लागली म्हणून या भीतीने लोकांनी उड्या मारल्या आणि समोरून एक गाडी आली आणि त्याच्यामुळे अपघात झालेला आहे पण त्या ठिकाणी सगळी संबंधित जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कामी लागलेली आहे युद्ध पातळीवर सगळ्यांना हॉस्पिटलाइज केलं जातं आहे तातडीची मदत त्या ठिकाणी त्यांना दिली जाते आणि त्यामुळे संबंधितांशी मी संपर्क ठेवून पालक आहे पालकमंत्री स्वतःकडे आहेत गुलाबराव गिरीश महाजन हे सगळी मंडळी तिथे आपल्या लोकांना मदतीसाठी संबंधितांशी संपर्कामध्ये आणि मी स्वतःही संपर्कात आहे उपचारासाठी जखमींना तात्काळ लगतच्या हॉस्पिटलमध्ये आपले संबंधित विभाग जो आहे अधिकारी आहेत जी जी मदत त्यांना आवश्यक आहे ती मदत देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत हां त्यामुळे आता तो अपघात आहे आता त्याच्यामध्ये त्या बाकी आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव वाचवणं जे जी जखमी आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय सुविधा प्राप्त करून याच्यावर नंतर मग त्या कशामुळे झाली याची ही बाब नंतर आपोआप त्याची चौकशी होईलच जळगाव मे जो एक्सीडेंट हुआ है ग्यारह लोगों की मौत हुई है कई लोग घायल है ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है मैंने परिस्थिति का जायजा लिया है जानकारी ली है जिलाधिकारी संबंधित विभाग के अधिकारी विभागीय आयुक्त से मेरी बात हुई है और वहाँ जो रेस्क्यू ऑपरेशन है जहाँ जिनको हॉस्पिटलाइज करना है उनके ऊपर उपचार करना है वो वो काम शुरू है और वहाँ पर कोई भी किस्म की कमी नहीं होगी ऐसी हमारी राज्य सरकार ये इतना पूरा हाँ तो अभी ये तो ये तो अभी उसकी जांच होगी लेकिन पहले तो सबसे पहले जिनकी जो घायल हैं उनको उनका इलाज तुरंत हो जाए उनकी जान बचे इसको प्राथमिकता दी जा रही है